दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे चिरंजीव श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून फास्ट डे फास्ट शो बघण्यात आला. श्री छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करणारे अभिनेता विकी कौशल यांनी अप्रतिम केली आहे आणि त्यांची पत्नीची भूमिका अभिनेत्री रश्मिका मंदाना यांनी अप्रतिम केली आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे युवा अधिकारी वरुण मानकामे, आपले अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे ठाणे जिल्हा प्रतिनिधी गणेश दळवी, डोंबिवली प्रतिनिधी राहुल लिमये हे होते. छावाच्या संपूर्ण टीमला अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक संतोष लांडे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज चौदा फेब्रुवारी, खरा हा प्रेमाचा दिवस, पण आमचं प्रेम आम्ही छावांवर दाखवतोय. आपले महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांचे चिरंजीव संभाजी महाराज भोसले, आज त्यांचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटात आपले महाराष्ट्राचे लाडके अभिनेता विकी कौशल ह्यांनी छानपैकी भूमिका निभावलेली आहे आणि रश्मिका त्यांच्या सोबत त्यांच्या अर्धांगिनी म्हणून तिने सुद्धा त्या भूमिकेत छान निभावलेलं आहे. हा काळ आत्ताचा असा चालू आहे, स्त्रीवर होणारे अत्याचार, पण हे अत्याचार कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून असा छावा प्रत्येक वर्षी नाही, प्रत्येक महिन्याला जन्माला यावा या घरोघरी. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज चौदा फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्रासाठी सर्वात मोठा आणि आनंदाचा दिवस. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा चित्रपट महाराष्ट्रात आणि देशभरात प्रदर्शित झालेला आहे. आज आम्ही first day first show Chhava चित्रपटचा बघितला. अप्रतिम काम विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं केलेलं आहे आणि आजच्या तरुण पिढीने आणि जे लहान मुलं आहेत त्यांनी हा चित्रपट नक्की बघावा. मी महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की हा छावा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्की बघावा आणि आजच्या तरुण पिढीला आणि जी लहान मुलं आहेत त्यांनी हा चित्रपट नक्कीच पाहावा. आणि आज आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांमुळे आहोत. जय शिवराय, जय महाराष्ट्र.